तर इथं मी सकाळी सकाळी काय करते, तर इथं मी एक प्लायवूडचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याला मला कलर द्यायचा आहे. तर कशासाठी, तर इथं मला देवाच्या समोर आहे ना रांगोळ टाकण्यासाठी हा प्लायवूडचा तुकडा वापरायचा आहे. तर म्हटलं चला याला कलरच देऊ, कारण आपण व्हाईट कलरचीच रांगोळ म्हणजे टाकतो तर त्याच्यावरती ती व्यवस्थित दिसणार नाही. तर त्याच्यासाठी म्हटलं आपण याला आहे ना कलर देऊन घेऊ, म्हणजे लाईफ टाईम हे होऊन जाते. तर इथं मग मी काय केलं, म्हटलं सकाळी सकाळीच आपण याला कलर देऊ, म्हणजे तो व्यवस्थित सुकवला जाणार. तर जे हे क्लिप घेतले नाही ना, तर हे मी आदल्या दिवशी घेतलेलं आहे, म्हणजे अगोदरच्या दिवशी, आणि वाळल्याच्या नंतर मग तसं मी तुम्हाला ते प्लायवूडचा तुकडा दाखवणारच. तर म्हटलं याच्यावर कशी रांगोळ पण व्यवस्थित राहणार आणि म्हणजे उठून पण दिसणार. तर इथं मग मी सकाळी सकाळी असा हा कलर मारून घेतलेला आहे आणि थोडंसं एक दोन कुंड्यालाही कलर द्यायचा होता, तर तो पण देऊन झालेला आहे. तर थोडासा कलर म्हणजे बराचसा उरलेला होता ना, तर मग माझ्या लक्षात आलं की आपण थोडासा ह्या प्लायवूडच्या तुकड्याला कलर देऊ आणि याचा उपयोग आहे ना रांगोळ टाकण्यासाठी देवाच्या समोर. कारण आपण किती मोठी पूजा मांडली, छोटी मोठी, दररोज आपण जर म्हणजे देवाच्या समोर रांगोळ टाकली नाही ना, तर मग देवपूजा केल्यासारखंच वाटत नाही. तर चला इथं कलर देऊन झालेला आहे. तर इथं मी थोड्या वेळ ते ना हलकंसं ऊन पडलेलं आहे तर उन्हात ठेवते आणि वाळून झाल्याच्या नंतर परत दाखवते. तर चला. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. इथं घरातले सगळे काम आवरून झालेले, देवासुद्धा स्कूलमध्ये गेलेला आहे. तर आता परवाच्या दिवशी आखाडी आलेली आहे ना, आखाडी एकादशी. तर इथं मला म्हणजे देवाचे जे भांडे आहे ना थोडेसे, तर ते घासून घ्यायचे होते, म्हणजे घासून ठेवायचे होते. तर म्हटलं चला व्हिडिओलाही सुरुवात करूया आणि देवपूजासुद्धा करायची बाकी आहे. बाकीचे सगळे कामं आवरून झालेले आहे. तशी छोटे मोठे कामं तुमच्यासोबत मी तसं शेअर करणार. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला ना व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला मग. तर देवपूजा करण्याच्या अगोदर आहे ना, तर इथं मी ही काल भरणी घासून ठेवलेली होती. जेव्हा भांडे घासून ठेवले ना रात्री, तर तेव्हाच इथं ही भरणी तुम्हाला दिसत असेल तर ही घासून ठेवलेली आहे. आणि काल थोडासा किराणा घेऊन आलेलो होतो ना, तर इथं हा प्रगतीचा चिवडा आणलेला आहे. थोडीशी आपल्या हलकी भूक लागलेली असली की त्या भुकेसाठी एखाद्या वेळेस दुपारच्या वेळेस देवांश पण घरी असतो ना, तर मग एखाद्या वेळेस खाल्ल्या जातं. तर मग इथं हा चिवडा आहे ना मी ह्या भरणीमध्ये भरून ठेवत असते, म्हणजे मग देवांशही दिसलं म्हणजे आपल्याला डोळ्यांना दिसली वस्तू की आपण ती खातो, आणि जर असंच पॅकेट जर ठेवून दिलं ना तर मग ते तसंच राहून जातं. तर मग त्याच्यासाठी मी इथं काय करत असते, असं भरणीमध्ये भरून ठेवत असते, म्हणजे आपल्याला येताना जाताना ती दिसते. आणि सकाळी सकाळी काय होतं, खूप घाई गडबड होऊन जाते ना, तर मग थोडासा एखाद्या वेळेस जर आपण नाश्ता नाही केला, काही बनवलं नाही गेलं घाई गडबडीमध्ये, तर मग इथं थोडासा चिवडा जरी खाल्ला ना तर मग आपल्या पोटाला तेवढाच आधार राहतो. तर इथं मग मी तो चिवडा एका भरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर ही हरभऱ्याची डाळ असते ना, तर ती आणलेली आहे.
आता पुढे कसं सणवार आलेले ना, तर मग पुरण गिरण बनवायचं असलं म्हटलं तर मग इथं हरभऱ्याची डाळसुद्धा घेऊन आलेली आहे. तर ती बहुतेक 100 रुपये किलो दिलेली आहे. तर मग इथं काय केलं, उद्या म्हटलं आता परवाच्या दिवशी आखाडी आलेली ना, तर इथं मग जे भांडे आपले शिल्लकचे ते घासून ठेवू. आणि काय होते मग हे भांडे जर वेळेवर घासायचं म्हटलं ना तर याच्यामध्ये खूप सारा वेळ चालला जातो, कारण बराच वेळ लागतो नाही भांडे घासायला. आणि आता पावसाळ्याचं काय होतं, याच्यावरती असे खूप सारे डाग पडतात. आपण जर घासून पण ठेवले ना लगेच त्याला 2-3 दिवसात डाग पडतात. तर ते डाग काढायला आहे ना एवढा वेळ जातो, खूप सारा वेळ त्याच्यामध्ये चालला जातो. तर इथं मग मी जेवढे भांडे मला घासून घ्यायचे होते, दिवे, देवाचा गडवा हे सगळं मी घासून घेतलेलं आहे आणि ते लगेच हातात पुसून घेतलेलं आहे. जेव्हा आपण हे असं व्यवस्थित पुसून घेतो ना तर मग त्याला डाग नाही पडत. तर इथं मग ते भांडे मी व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. आणि जे मी नॅपकिन बोलवलेले आहे ना ऑनलाईन, तर त्यातला एक मी आता देवासाठी सुद्धा काढून ठेवलेला आहे. म्हणजे आपल्याला काही शिल्लकचं देवाची पुसपास करायची असली ना तर मग त्याच्यासाठी. तर इथं मागच्या साईडला जे गोकर्णाचं झाड लावलेलं आहे ना तर त्याला छान फुलं आलेले होते 2-4. तर म्हटलं चला ते पण फुलं तोडून घेऊ पूजेसाठी. आणि इथं आहे ना बऱ्याचशा कुंड्या मी मागच्या साईडनं आणून ठेवलेल्या आहे, ज्या समोर ठेवलेल्या होत्या ना तर त्या कुंड्या मागच्या साईडनं आणून ठेवलेल्या आहे. पाऊस पण लागतो आणि तिथे समोर खूप गर्दी पण झाली होती. तर मग इथं म्हटलं मागच्या साईडनं थोडंसं मोकळं पण आहे ना, तर मग इथं मागच्या साईडनं ठेवून आणले. एवढे छान झालेले त्याच्यामधले झाडं, छोटे छोटे झाडं होते ना तर छान झालेले. 1-2 अशाच काड्या लावल्या जास्वंदाच्या, तर त्याला पण छान पालवी फुटलेली आहे. कारण काय होतं, पावसाचे जेव्हा ते पाणी पडतं ना त्या झाडांवरती, तर त्याच्यामुळं ते झाडं खूप छान होतात. तर इथं मग बऱ्याचशा कुंड्या मागच्या साईडनंच आणून ठेवलेल्या आहे. तर इथं गुलाबालाही सुद्धा मागच्या फुलं आलेले होते ना, 2 फुलं होते, तर एक थोडंसं उमलायचं बाकी होतं ना कळी, तर मग मी ते तशीच राहू दिले, म्हटलं ते उद्या तोडू. तर काय होतं, देवपूजेला खूप सारे असे फुलं भेटतात, म्हणजे बऱ्याच जणांना फुलं भेटत नाही, पण आम्हाला आहे ना खूप सारे असे फुलं भेटतात देवपूजेसाठी. आणि देवपूजा करण्याचा पण फुलं भेटले ना उत्साह येतो. बऱ्याच जणांना विकत फुलं आणावं लागतात. तर इथं मी ना देवपूजेसाठी सकाळीच फुलं तोडून घेतलेले होते. तर हे बघा, हे कृष्ण कमळाचे फुलं आहे ना खूप सारे भेटलेले, 4-5. तर खूप सुंदर फुले कृष्ण कमळाचं. तर हे फुलं आहे ना सकाळीच तोडलेले होते पूजेसाठी. आणि या वस्तू काही काल किराणा भरला ना तर त्याच्यामध्ये ह्या वस्तू संपलेल्या होत्या. तर इथं मी हाच धूप वापरते. तर हा एक धूप आणलेला आहे, इथं सरसोचं तेल आणलेलं आहे, कारण आता श्रावण महिना पण येतोय ना पुढं, तर इथं हे सरसोचं तेल आणलं. इथं एक अगरबत्तीचा पुडा आणलेला आहे आणि इथं नागवेलीचे पानंसुद्धा तोडून ठेवलेले. तर चला मी आता हे इथं ठेवून देते आणि पटकन पूजा करून घेते. तर थोडेसं देवारासुद्धा क्लीन करून घेते. तर चला मग.
तर इथं तुम्हाला ही प्लेट दिसत असेल, हे प्लायवूडचा एक तुकडा होता ना, तर त्या तुकड्याला मी छान असा कलर दिलेला आहे. तर इथं मला देव्हाऱ्याजवळ रांगोळ टाकण्यासाठी मी हा कलर दिलेला आहे, कारण याच्यावर पांढऱ्या रांगोळ जर टाकली तर ती काही व्यवस्थित दिसणार नव्हती, कारण मागच्या साईडनं.
हरि ओम अनंता शीर्ष अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. हा पुरुष हा त्रिकाल करता देवांचा तो देव, अनंतापुरी सोडुनी धावे रक्षणा.
तर इथं माझ्या देव्हाऱ्यातल्या देवांना स्नान घालून झालेले आहे आणि त्यांच्या जागी त्यांना स्थान देऊन दिलेलं आहे. तर इथं तुम्हाला दिसलं असेल छान अशी माझी पूजा झालेली आहे. तर इथं कवड्यांचं सुद्धा पूजन करून घेतलेलं आहे. आज शुक्रवार पण होता आणि मला कुंकुमार्चनसुद्धा करायचं होतं. शुक्रवार आणि मंगळवार अशा दोन दिवशी मी कुंकुमार्चन करत असते. तर इथं श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून मी कुंकुमार्चन करत असते. असं नाही की मी मंगळवारी आणि शुक्रवारीच करते, पॉसिबल झालं जसं पॉसिबल आहे तसं करत असते, पण शक्यतो मंगळवारी आणि शुक्रवार. तर इथं छान असं कुंकुमार्चन करून झालं आणि कुंकुमार्चन केल्यानंतर जेव्हा ते श्रीयंत्र असतं ना, तर त्याच्यावर आपल्याला कवड्याची माळ ठेवावी लागते. तर माझी कवड्याची माळ ना तुटलेली आहे, म्हणजे ती तुटून गेलेली आहे, खंडित झालेली आहे. तर मी मग काय केलं, 11 मणी असतात ना, तर ते 11 मणी ओवून घेतले आणि ती छोटीशी माळ तयार करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर हा जो धूप आणलेला आहे ना, तर मी ह्या धूपचं काय करत असते, हाच धूप वापरते, रोजचा धूप आहे आणि खूप छान आहे, पतंजलीचा आहे. तर इतका छान वास येतो आणि सायलेंट वास आहे. आणि बऱ्याच धूपनं काय होतं, आपले डोके दुखतात, बऱ्याच जणांना मळमळ होते, पण हा धूप आहे ना एकदम मस्त आहे. तर मी देवाजवळ हाच धूप लावत असते. तर मी काय करते, थोडंसं जे वरचं त्याचं रेफर असतं ना, तर ते थोडंसंच फाडून घेत असते, जास्त नाही फाडत. आपण जर ते जास्त पूर्ण फाडलं ना, तर मग त्याचा वास आहे ना बाहेर चालला जातो आणि थोडंसं जर फाडून ठेवलं ना, तर मग तो वास आतल्या आतच राहतो. तर मग जेवढं आपल्याला लागतं तेवढंच मी फाडून ठेवत असते, म्हणजे त्याचा वास आहे ना आतल्या आतच राहतो. तर इथं मग मी साखरेचा नैवेद्य दाखवत असते, कढी साखर नाही तर मग साधी साखर. तर नैवेद्य दाखवल्याच्या नंतर एक तुळशीपत्र ठेवायचं असतं, म्हणजे ते पावन होतं, म्हणजे तो नैवेद्य पावन होतो. तर इथं हे बघा, ही प्लेट जी आहे ना, तर ती सुकून झालेली आहे, तुम्हाला दिसलं असेल, आणि खूप छान पण दिसते आणि याच्यावरती रांगोळ पण छान दिसणार. तर चला मी आता रांगोळ पण टाकून घेते, कारण किती मोठी पूजा मांडली, छोटी मोठी तरी रांगोळीशिवाय ना पूजा अधुरीच असते. तर इथं थोडीशी मग अशी सजावटसुद्धा करून घेतलेली आहे. आणि इथं मी गणपतीचीच रांगोळ टाकत असते, गणपती आणि पावलं, बाकी तर काही दुसरी रांगोळ टाकत नसते. आणि हातानंच गणपती काढते ना, तसा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच की मी कशा पद्धतीनं गणपती काढत असते. तर इथं मग थोडीशी आहे ना नागिलीचे पानं, आमच्या बाजूच्या ताई ना त्यांच्याकडं खूप मोठा वेल आहे नागिलीचा. तसं मी तुम्हाला एखाद्या वेळेस दाखवणार, म्हणजे खूप मोठा वेल झालेला आहे. तर मग मी त्यांच्याकडूनच नागिलीचे पानं आणत असते, एकदम बाजूला आमच्या शेजारीच लगे. तर त्या पण म्हणतात मला की तुम्ही घेऊन जा, कारण त्यांना माहिती आहे की या खूप छान पूजापाठ करतात, म्हणजे यांना सजवायला त्यांना खूप आवडतं ना. तर मग त्या मला कधीच रोकत टोकत नाही, म्हणजे त्या मला म्हणतात की तुम्हाला जर काम असेल ना तर नागिलीचे पानं तुम्ही घेऊन जा. तर मग मी त्यांच्याकडूनच आणत असते. एकदा तोडून आणले ना की मग 5-7 दिवस म्हणजे ते पानं व्यवस्थित राहतात, कारण ते थोडेसे पानात ठेवलेले असतात ना, तर मग ते सुकत पण नाही आणि छान पण राहतात. तर इथं मग थोडीशी सजावट करून घेतलेली आहे. आज गुलाबाचे खूप सारे फुलं भेटलेले होते, कारण समोरचा जो गुलाब आहे ना तर त्याला पण खूप सारे असे फुलं आलेले होते. तर मग तेही मी 2-3 तोडून घेतलेले आणि बाकीचे काही ठेवून म्हणजे तसेच ठेवलेले होते. बऱ्याचशा कळ्या उमलायच्या राहिलेल्या होत्या ना, तर ते मग उद्या परवा तोडून घेणार. तर इथं मग जे पावलं आहेत ना, रेडीमेड छापे असतात ना, तर त्यांनाच मी इथं पटकन असे म्हणजे पावलं काढून घेतलेले. आणि मी जो गणपती काढते ना तर तो मी हातानंच काढते. तसं तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहून घ्या मी कशा पद्धतीनं गणपती काढते. तर चला, शक्य झाल्यास मला हातानंच रांगोळ काढायला आवडते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इतका छान मी असा हातानं गणपती काढलेला आहे. छाप्यांपेक्षा मला हातानं काढलेलंच खूप आवडतं. तर इथं सुंदर असा गणपती काढलेला आहे. कसा वाटला ना मला हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर लगेच मग मी आरत्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. एवढी छान पूजा झालेली होती ना आज, एकदम प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. तर चला मी आता पटकन आरत्या करून घेते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर त्या प्लाउडच्या तुकड्यावरती ना इतकी छान वाटत होती रांगोळ आणि सुंदर पण दिसत होती. तर इथं छान अशी पूजा करून झालेली आहे. तर चला मग आता तुळशीला पाणी घालून देते. तर चला.
आज तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करणंच झालेलं नाही. तर इथं मग मी काय केलं, उंबरठ्याजवळ दिवा लावून दिलेला आहे. म्हणजे तसा मी उंबरठ्याजवळ दररोज दिवा लावत असते आणि पॉसिबल झालं ना तर सहसा हळदीचं लेपनसुद्धा करून घेत असते. चांगलं असतं हळदीचं लेपन करणं. तर इथं मग तुळशी मातेला तर इथं मी तुळशी मातेच्या खालीसुद्धा एक रांगोळ टाकत असते. अंगणात तर दररोज टाकते बाहेर, पण इथं आहे ना मी अशी ही ब्रह्मकमळाची जी रांगोळ असते ना तर ती टाकून घेत असते, म्हणजे ती चांगली शुभ असते अंगणामध्ये. तर इथं मग मी तुळशीजवळच टाकून घेत असते, म्हणजे ती चांगली पण राहते, खराब पण होत नाही. तर जसे आपण टिपके वाढवले ना, तुम्हाला दिसले असेल तर ते टिपके वाढवत जायचे, म्हणजे त्याचा आकार आहे ना थोडा मोठा होत चालतो. तर मग ते तेवढं त्याच्यावरती बसत नाही त्या तुकड्यावरती. तर मग मी इथं छोटीशीच काढत असते. जर एखाद्या वेळेस मोठ्या साईजची काढली ना तसं मी तुम्हाला दाखवणार. तर चला इथं छान अशी रांगोळ टाकून झालेली आहे. तर इथं तुळशी मातेची सुद्धा पूजा करून झालेली आहे. तर छान मी अशी तुमच्यासोबत आज पूजा शेअर केलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतः काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.